अकराशे रुपये एकतीस कॅरेट खाली केलेले एस जी वाल्यांनी, एस जी एक्सपोर्ट. आजचा हायेस्ट काय भाव हाच आहे का? अकराशे रुपये हायेस्ट. ठीक आहे, चालेल. अकराशे रुपये चांगला भाव आहे का? हा भाव टिकायला पाहिजे का अजून वाढायला पाहिजे?
भाव असंच राहिलं पाहिजे टिकून, टिकून राहिलं पाहिजे.
असं तरी राहायला पाहिजे.
लय काय जास्त वाढणार प्लॉट जास्त थोडी खराब होऊ राहिली, क्रॅकिंगचं प्रमाण.
ठीक आहे. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या? ठीक. सेटची काय परिस्थिती आहे आजची मंडीची?
अशीच जाईल, याच्यात कमी काहीच होणार नाही.
काहीच कमी नाही.
तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, एच जी एक्सपोर्ट हा लोकांपेक्षा पन्नास शंभर रुपये फास्ट चालतो.
हां, बरोबर आहे.
हा बाबा, एक हजार एक रुपये लावला परत.
चांगल्यापैकी एक हजार एक रुपये खाली.
चालेल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे जवळपास सव्वा सहाचा टायमिंग झालाय आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. आज मित्रांनो दिवस खूप सोनेरी उगवला शेतकऱ्यांसाठी, कारण आज मार्केट बऱ्यापैकी भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळे नुकसानी भरपूर प्रमाणात आहे, त्याच्यामुळे आज मार्केट वाढलेलं आहे. आणि माल पण मित्रांनो भरपूर प्रमाणात क्रॅकिंगच्या समस्या, टिपक्यांच्या समस्या, अनेक समस्या आपल्या मालावरती आले. त्यामुळं मार्केट जर बघितलं तर मार्केट पूर्णपणे रिकाम आहे. जवळपास दोन ते अडीच लाईनीची आवक सध्या आपल्याला दिसते आणि बाजारभावात उठाव पण चांगला आहे. बघू मंडीत जाऊन बघू आजची बाजारभाव आत्ताचा काय चालू आहे. दुपारी जेव्हा बघितला आपण तेव्हा साडेआठशे पासून तर नऊशे रुपयेपर्यंत बाजारभाव चालू होता आणि आत्ता बघितला तर आपण जाऊन बघू मंडीमध्ये आता सरासरी काय चालू आहे बाजारभाव. तर चला मित्रांनो मंडीत जाऊन बघू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गाडीपाशी, कारण आता प्रॉब्लेमॅटिक माल यायला सुरुवात झाली. प्रत्येक गाडीपाशी जो माल आहे, मीडियम माल, मोठा माल किंवा क्रॅकिंगचा माल आहे, त्या मालाला काय भाव मिळतो हे तुम्हाला बघायला मिळेल. तर चला मंडीत जाऊन बघू आणि माल पण बघू. चला,
सो झाली सो झाली तीन ते काय
कुठला माल आहे काका?
उगा
उगाव. काय भाव मागितला आज?
और नऊशे रुपये.
मित्रांनो साधारणतः मंडीत परिस्थिती बघू शकता, उठाव मालाला चांगला आहे आणि गर्दी पण आहे मालाला. उठाव प्रत्येक गाडीपाशी व्यवहार चालू आहे. बघू शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना अजून विचारून बघू आता सध्या काय परिस्थिती आहे मार्केट.
ए खाली वाज भाव बरं का,
खाली व्हायचं किती?
ते म्हणते बा आठशे एकतीस देऊ बा असं.
आठशे एकतीस रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
हम्म. आमची अपेक्षा तर मस्त आहे, आता एक्सपोर्ट वाले चौदाशे पाव देऊ राहिले, आम चौदाशे देऊ राहिले.
चौदाच देऊ राहील,
आमची अपेक्षा आहे का आमचं कमीत कमी हजार रुपये इकावा, पण इकत नाही.
जायला पाहिजे.
आता इकडे आठशे एकतीस आहे, ते पाहुणे व्यापारी म्हणून ते आठशे एकतीस तिकडे खाली होईल, नाही तर काय खाली होईल हो.
हां बरोबर,
अमरावाले तर इकडे फार नऊशे देतील, पण मग तिथे गेले हो साडेसातशे आठशे असं आहे.
सातशे साडेसातशे. ठीक आहे. आपल्या व्हरायटी कोणती माल आहे?
ही कीर्तिमान आहे बघ.
कीर्तिमान आहे का?
हो, क्वालिटी चांगली आहे, काय अडचण नाही.
कसं काय व्हरायटी हो इतर म्हणजे आर्यमानच्या तुलनेत?
आर्यमानच्या तुलनेत नाही आहे, तुलनेत कमी.
आर्यमान एक मान आर्यमान चांगली आहे की ही चांगली आहे?
आर्यमान आर्यमान
हिच्यात काय प्रॉब्लेम येतो जास्त करून?
हाच जो प्रॉब्लेम तुम्ही बघू राहिले हाच प्रॉब्लेम आहे.
क्रॅकिंगचा
क्रॅकिंगचा नाही, कलरचा प्रॉब्लेम.
कलर पिवळा होऊ राहिला का?
हो, कलरचा पिवळाचा प्रॉब्लेम
आणि काही ठिकाणी क्रॅकिंग होऊ राहिले, त्याची जास्त साईज आहे ना.
आहे ना, आहे ना, मग त्याचा कीर्तिमानचा प्रॉब्लेम असतोय.
हां बरोबर. ठीक. नवीन चालू झालाय का?
लावून चुकले. हा, नवीन नवीन दुसराच प्लॉट, दुसराच प्लॉट.
नवीन चालू झालाय का? प्लॉटची परिस्थिती कसं काय आता सध्या?
प्लॉटची परिस्थिती चांगली आहे, पण मालची परिस्थिती अशी
माल पिवळा पडू राहील. ठीक आहे, चालेल चालेल. निफाडचा माल आहे ना आपला?
नाही तर
नाही तर काय हो मागितलं आज?
आठशे
आठशे रुपये दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
नाही.
साडेआठशे पर्यंत. ठीक. प्लॉट कसं काय तिकडे अजून?
जामच झालं.
किती दिवस चालतील अजून साधारण?
लय दोन चार आठ
आठ एक दिवस. ठीक. माल कुठला आहे? देवगाव.
देवगाव देवगाव जेवीस तुसा नाही भाऊ.
जे वी सी का?
हो, पहिली गल्ली छोड.
काय भाव दिला हा?
साडेआठशे
साडे आठशे एकावन्न रुपये. ठीक. कुठला माल आहे काका?
कान मंडळाचा
खानमांडळाचं. काय भाव मागितला आज?
साडेआठशे
साडेआठशे. आपली काय अपेक्षा आहे?
चालू आहे मंडी, चालू आहे नऊशे साडे नऊशे रुपये, त्या हिशोबाने जायला पाहिजे.
नऊशे साडेनऊ. बरोबर. किती कुठं आहे आपला साधारणतः?
आहे सात आठ पुढा
क्या भाव?
ते पंधरा आहे, अजून चाळीस
क्या भाव इसका? पंद्रह
लावा ना साडे नऊशे
नौ सौ रुपये लगाएंगे.
लाट द्यायचे सांगितले डायरेक्ट साडे नऊशे रुपये तुम्हाला लाट.
आठशे रुपये. कुठला माल आहे काका? वडनेर बाहेर. शिरवडवणी. काय भाव मागितला आज?
आज मागाच्या साडे नऊशे हजार पर्यंत.
हजार रुपयेपर्यंत. लोकल का? आपली काय अपेक्षा आहे?
आपली काही नाही, साडे नऊशे पर्यंत
खाली व्हायला पाहिजे.
किती जाळे भाऊ?
ठीक.
खाली व्हायला
किती जाळे?
सव्वीस झाले.
काय लावायचं?
लावा ना, पुरे करून टाका.
किती? आठशे रुपये.
जे चालू आहे ते करावं.
चला
मंडीच्या हिशोबाने का?
जोडीदार आहे का?
हा का?
नाही नाही, तुमचे जोडीदार आहे का?
कोण कोण? नाही नाही आपलं नाही.
हा हा
आठशे सातशे
आठशे रुपये सातशे रुपये. आपली काय अपेक्षा आज?
काय आठ साडेआठशे
साडेआठशे पर्यंत खाली व्हायला पाहिजे. कुठला माल आहे आपला? मुखेडचा. किती दिवस चालतील अजून तिकडे प्लॉट?
आता संपले दिवस पंधरा एक दिवस, दोन चार दोन चार दोन चार फुट.
ठीक, आवरतच आले मग. मीडियम माल आहे ना? आज चांगलं मार्केट देऊन टाक.
हा बा चौदाशे रुपये मार्केट आहे आज.
हा दिलं फक्त पावते का?
कुठला माल आहे काका? हा, पालखेडचा. काय भाव मागितला आज?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये डी एफने. खाली होईल ना?
हा मग.
ठीक, बरोबर, खाली व्हायला पाहिजे भाऊ.
त्याच्यात खाली आला पाहिजे ना, खाली होत नाही ते जाऊन. मग
आपल्याकडे एक रुपया कमी होत नाही भाऊ.
डी एफ काय
एक काम करा, साडे नऊशे लावून जातो.
साडे नऊशे गुवाहाटी नाही, आपलं लोकल काम आहे.
चाळीस वीस अठ्ठेचाळीसचा माल आहे. काय भाव मागितला आज? किती? आठशे. आपली काय अपेक्षा आहे?
आहे ती साठ साडेआठशे.
साडेआठशे रुपयेपर्यंत दिली का? आठशे एक. राजगुप्ता. ठीक. कुठला माल आहे आपला? पाच वणीस. नमस्कार सर, काय चालू आहे?
का रे, काय आता टोमॅटो आणले काय?
काय हो मागितला आज?
आता चालू चालू आहे नऊशे रुपयापर्यंत.
आता आले. आपली काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय, नऊशे गेलं तर चांगलंच आहे, खाली व्हायला पाहिजे.
खाली व्हायला पाहिजे फक्त. किती कुठे आपले साधारणतः?
आता पंधरा कोडा.
नमस्कार नमस्कार. अरे
ए पस्तीस
बोलता भाऊ,
लागा हजार रुपये,
ग्यारह सौ लगा ना एक्सपोर्ट भाव में लगा ग्यारह
<laughs>
हजार रुपये बोला ना.
साढ़े सात सौ रुपये.
नाही रे.
मीडियम माल
तो भाव काय चालू आहे?
चालू आहे आठ साडेआठ.
आठशे साडेआठशे. आपली काय अपेक्षा आहे?
आपली दिली आता आठशे एकवीस रुपये.
मीडियमची का? आणि मोठा
मोठा अजून चाललंय त्यांना, मोठा चालत नाही.
कुठला माल आहे आपला?
अकरा.
अकराळाचा. ठीक आहे, चालेल. मित्रांनो, आता सध्याची परिस्थिती तुम्ही बघू शकता. प्रत्येक गाडीपाशी चाललेला व्यवहार आणि बाजारभाव जर बघितले तर साडेआठशे ते नऊशे रुपयेपर्यंत सुपर मालाला आता नऊशे रुपयेपर्यंत लोकल जाऊ राहिलं. आणि जे एक्सपोर्ट क्वालिटीचे माल आहे, एक्सपोर्ट क्वालिटीच्या मालाला हजार ते अकराशे रुपयेपर्यंत आजचा हायस्ट रेट. एच जीच्या गाड्यावरती अकराशे रुपयाचा हायस्ट रेट आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सध्याची मंडी परिस्थिती. काय भाव मागितला भाऊ आज? काय भाव मागितला आज?
साडेआठशे मागितलं.
साडेआठशे रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
नऊशे नाही जायचं.
नऊशे रुपयेपर्यंत. ठीक. कुठला माल आहे आपला?
नांदुर्डी.
नांदुर्डी. प्लॉटची परिस्थिती कसं काय तिकडं?
जाम आहे.
जाम झाली, त्याच्यामुळे मार्केट वाढायला लागले. माल कमी आहे ना?
मालच नाही त्याला.
माल कमी आहे माल. लेटचे प्लॉट आहे की नागपंचमीच्या लागवडी?
आहे पण माल नाही त्याला पाहिजे तसा.
गोळा झाले का गोळा? ठीक, चालेल चला. शंभर टक्के अजून आठ एक दिवसात मार्केट अजून वाढेल आज. ठीक आहे, चालेल. बी टी सी भाऊसाहेब, काय चालू आहे आजची परिस्थिती?
आजची परिस्थिती भाऊ चालू आहे साडेसातशे पासून तर आठशे हजार रुपये. जाळ्या किती?
कोणत्या म्हणजे का?
हो घ्या ना एवढं
किती कॅरेट आहे?
एवढं घ्या.
भरपूर आहे.
वीस करू का?
हा काय भाऊ? सेट सगळं असंच निघाल बरं का, एकच वक्कल आहे.
जर झालं तर मग संगत बसून जाऊ आपण.
एकच वक्कल.
तेव्हा साडेचारशे लावेल.
नाही, जे आहे ते आहे, समोर आहे तुमच्यावर.
एकच शब्द सांगा द्यायचे
बोला ना तुम्ही.
साडेसातशे पलटी राहील त्यांना माहिती हे लावून द्यायचं माल.
आठशे आठशे एकतीस रुपये लागेल फायनल.
किती आहे?
किती रे? सत्तर आहे ना?
घ्या बनवून, चला मी जातो घेऊन, चला.
थोडंच लावून राहिलं आपल्याला. तुम्ही जाऊ द्या, त्यांचंच करायचं.
साडेसातशे रुपये.
पलटी डायरेक्ट दादा.
एक बोलू का तुम्हाला?
हा.
सातशे एक्क्याऐंशी रुपये लावा.
अरे दादा, जास्त अपेक्षा करू नका, अपेक्षा लय वाईट राहते लय.
फायनल.
देव तुम्हाला देऊ राहिला, आम्हाला देऊ राहिला का?
नाही, बरोबर बोलला तू.
बरोबर सगळ्यांना देऊ राहिला.
बरोबर बोलला तू.
ऐका ना.
चला पाहू.
कमी नाही करायचं, डायरेक्ट पलटी.
तुमच्या मापात आहे, सरलाट आहे.
नाही चालणार.
सत्तर आहे, सत्तर.
क्या भाव से लिया? नऊ सौ.
एक्सपोर्टच्या नाही देऊ राहिले.
कुठला माल भाऊ?
बालूर बालूर.
भालूर. काय भाव मागितला आज?
नऊशे एकावन्न रुपये.
नऊशे अकाउंट रुपये. नवीन आहे का माल?
हा, नवीन लोकलला.
लोकलला आपली काय अपेक्षा
आणि आता अपेक्षा एवढीच आहे, खाली व्हायला पाहिजे.
आहे? खाली व्हायला पाहिजे त्या भावात. ठीक. मित्रांनो, जवळपास साडेसहा ते पावणे सातचा टायमिंग आहे आणि बाजारभावाचा विचार करता साडेसातशे रुपयापासून लोकल तर साडेआठशे ते पावणे नऊशे नऊशे रुपयेपर्यंत आत्ताच्या हायेस्ट लोकल मार्केट आजचं चालू आहे. मित्रांनो, आज तुमच्याकडे काय मार्केट निघाले आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण बाजारभाव कळतील. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला करा.